श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. उद्या आहे वटपौर्णिमा आणि हा जो वटपौर्णिमेचा दिवस आहे उद्या अनेक शुभयोगाने तयार झालेला आहे. त्यामध्ये बघा त्रिग्रही योग, बुधादित्य योग आणि शुक्रादित्य योग, त्याचबरोबर सर्वार्थ सिद्धी योग हे योग तयार झालेले आहेत. आणि पौर्णिमेच्या दिवशी ज्यावेळेस हे योग तयार होतात त्यावेळेस तो दिवस अनेक खास रूपाने तयार होत असतो. तर उद्या जे काही आपण उपाय करू, ज्या काही आपण सेवा करू तर त्या अक्षय होऊन जातात, म्हणजे त्याचं पुण्य जे आहे तर ते कधीच आपलं क्षय होत नाही, कधीच संपत नाही. तर उद्या आपल्याला आपल्या घरामध्ये काही वस्तू जाळायच्या आहेत. आपल्या जीवनामध्ये जो काही शत्रूंचा त्रास असतो, त्याचबरोबर पितृदोष, वास्तुदोष, नजरदोष, करणे बाधा, कटकट, ज्या काही दोषांना आपण कंटाळलेलो आहोत तर ते दोष दूर करण्यासाठी उद्याचा दिवस हा अतिशय शुभ आणि अतिशय खास असतो. तर उद्या तुम्हाला घरामध्ये काय काय करायचं आहे, सकाळी उठल्यानंतर सर्वात प्रथम आपली फ फरशी जी आहे तर ती हळद, मीठ, गोमूत्र टाकून स्वच्छ करून घ्यायची आहे. घरातील जाळे जळमाटे काढून घ्यायचे आहे. कुठे धूळ वगैरे असेल तर तीही साफ करून घ्यायची आहे. आपल्या मुख्य उंबरठ्यावरती उद्या हळदीचं लेपन द्यायचं आहे. बाहेर माता लक्ष्मीच्या पावलांची रांगोळी काढायची आहे. त्यानंतर घरामध्ये उद्या विष्णू सहस्रनाम, विष्णू चालिसा, त्याचबरोबर लक्ष्मी स्तोत्र, कनकधारा स्तोत्रम आणि त्याचबरोबर महालक्ष्मी अष्टकम या सर्व सेवा तुम्हाला उद्या करायच्या आहेत. हे सर्व सेवा झाल्यानंतर तुम्हाला ह्या सेवा जर करणं शक्य नसेल, म्हणजे म्हणणं शक्य नसेल, तर तुम्ही यूट्यूबवरती लावून फक्त यू ऐकल्या तरीही चालतील. आता हे सर्व झालं की संध्याकाळी तुम्हाला काही उपाय करायचे आहेत. त्यामुळे मध्ये तुम्हाला बघा काय करायचं आहे, एका वाटीमध्ये तुम्हाला भीमसेनी कापूर घ्यायचा आहे. आता भीमसेनी नसेल तर जो कापूर तुमच्याकडे असेल तर तो घ्या आणि त्यानंतर तुम्हाला तुम्हाला किती घ्यायचं आहे तर एक ते दोन वडी तुम्ही कापूरच्या घेऊ शकता. त्याच्याबरोबर तुम्हाला पिवळी मोहरी घ्यायची आहे आणि त्याचबरोबर गौरी जी असते बघा, गौरी गाईच्या शेणापासून बनवलेली असते. आता ती तुमच्याकडे जर नसेल तर ज्या ठिकाणी पूजेचं साहित्य मिळतं ना तर तिथेसुद्धा विकण्यासाठी ठेवलेले असतात. तर गौरी घ्यायची आहे, त्याचबरोबर पिवळी मोहरी घ्यायची आहे आणि त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, त्या गौरीवरती ती पिवळी मोहरी टाकायची, त्यावरती तो कापूर ठेवायचा. हे सर्व साहित्य एखाद्या प्लेटमध्ये तुम्ही ठेवायचं आहे. त्यावरती एक थोडीशी तुपाची धार तुम्हाला टाकायची आहे आणि त्यानंतर तो कापूर प्रज्वलित करायचा, संपूर्ण घरातून फिरवायचा आणि त्यानंतर उंबरठ्यावरती येऊन तुम्हाला ही जी वाटी आपण प्रज्वलित केलेली आहे तर ती तुम्हाला उंबरठ्यावरती ठेवायची आहे. त्यानंतर तिथे आसन टाकून बसायचं आणि तिथे तुम्हाला बसून त्यावरती काही सेवा करायच्या आहेत. तर कोणत्या, सर्वात प्रथम तुम्हाला तिथे श्रीराम जय राम जय जय राम या मंत्राचा जप करायचा आहे किंवा ओम नमो नारायणा या मंत्राचा सुद्धा तुम्ही जप करू शकता. किती वेळेस तर एक माळ तुम्हाला या मंत्राची करायची आहे. कोणत्याही एका मंत्राची करा, श्रीराम जय राम जय जय राम किंवा मग ओम नमो नारायणा किंवा ओम नमो विष्णवे, भगवान विष्णूंचा जो कोणता मंत्र तुम्हाला येतो त्या मंत्राची करा. प्रभू श्री रामचंद्रांचं जे स्वरूप आहे तर ते भगवान विष्णूंचं स्वरूप आहे, त्यामुळे त्यांच्या मंत्राचा जरी जप केला तरीही चालेल. तर अशा पद्धतीने तुम्हाला उद्या हा जो उपाय आहे तो करायचा आहे. आणि माझ्या घरातील ज्या काही वाईट शक्ती, नकारात्मकता, शत्रुपीडा, शत्रुबाधा, शत्रुदोष, जे काही दोष आहेत तर ते सर्व संपलेले आहे अशा पद्धतीचा भाव ठेवून तुम्हाला हा उपाय करायचा आहे. त्यानंतर ही गौरी जळाली की त्यानंतर ते जे साहित्य आहे म्हणजे जळाले गौरीची राख वगैरे तुम्हाला निर्माल्यात टाकून द्यायचं आहे किंवा पाण्यामध्ये प्रवाहित केलं तरीही चालेल. उपाय करत असताना तुम्हाला कोणी रोखणार नाही, टोकणार नाही याची काळजी घ्यायची, कारण जे काही आपण उपाय करतो तर ते अगदी व्यवस्थितपणे झाले त्यावेळेसच त्याचे फायदे हे आपल्याला बघायला मिळत असतात. प्रत्येकाला वाटतं की माझ्या घराची खूप मोठ्या प्रमाणामध्ये प्रगती व्हावी, तर त्यावेळेस तुम्ही ज्यावेळेस मनाने भक्तिभावाने उपाय करतात त्यावेळेस त्याचे फायदेही आपल्याला अनेक चांगल्या पद्धतीने बघायला मिळतात. तर नक्की तुम्ही हा जो उपाय तो करा, नक्कीच फायदा होईल.